सप्रेम जय महाराष्ट्र. 1998 किंवा 2000 साल, लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या होत्या. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून भानुदास मुरकुटे हे आपले शिवसेनेकडून धनुष्यबाण या चिन्हावर उभे होते. शिवसेना प्रमुख कोपरगावला येणार, आपलं दैवत, आपला विठ्ठल आपल्या कोपरगाव शहरामध्ये येणार. शिवसेना प्रमुखांना त्यावेळेस पाहण्याची आपल्या कोपरगावमध्ये, आपल्या मातृभूमीत, माझ्या शहरामध्ये, माझ्या गावात शिवसेना प्रमुख येणार, हा आनंद काही वेगळाच होता. शिवसेना प्रमुख शिर्डीला थांबलेत. शिर्डीवरनं संध्याकाळी शिवसेना प्रमुख कोपरगावला सभेसाठी निघालेत. मैदानावर समजलं, 6 वाजेचा शिवसेना प्रमुखांच्या सभेचा, त्यांच्या भाषणाची वेळ होती. 6:30च्या दरम्यान शिवसेना प्रमुख कोपरगाव शहरामध्ये पोहोचले. स्टेजवर शिवसेना प्रमुखांची एंट्री झाली. खऱ्या अर्थानं माझ्या दैवताला, त्या विठ्ठलाला बघण्यास माझे दोन डोळेच नाही, लाखो डोळे त्या मैदानावर आतुरलेले होते. शिवसेना प्रमुखांची एंट्री झाली आणि जय भवानी जय शिवाजीच्या ज्या घोषणा चालू झाल्या, आवाज कुणाचा शिवसेनेचा, कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, अशा या सगळ्या आवाजानं सगळा परिसर दुमदुमून गेला. शिवसेना प्रमुखांची स्टेजवर एंट्री झाली. शिवसेना प्रमुखांचं भाषण चालू झालं. एक एक शब्द त्या ठाकरी शैलीमध्ये विरोधकांचे लक्तर काढत होता. आजही तो क्षण मला आठवतो. शिवसेना प्रमुखांना त्यावेळेस मी पहिल्यांदा माझ्या शहरामध्ये बघितलं. सभा संपली, शिवसेना प्रमुखांच्या गाड्यांचा ताफा निघाला पुन्हा शिर्डीकडं. त्या कर्मवीर भाऊराव पाटील शाळेच्या मैदानावरून मी मागच्या बाजूला ज्या रोडनं शिवसेना प्रमुखांची अँबॅसेडर जाणार होती त्या रोडवर आम्ही थांबलो. कदाचित शिवसेना प्रमुखांचं स्टेजवर आणि मैदानातून बघणं आणि त्या गाडीतून शिवसेना प्रमुख जाणं आणि रस्त्यावर उभं राहून पाहणं अजून अंतर कमी होईल या हिशोबाने मी त्या रस्त्यावर उभा राहिलो. शिवसेना प्रमुखांची गाडी येत होती. दोन्ही बाजूनी शिवसैनिकांचा, शिवसेनाप्रेमी नागरिकांचा ताफा, दोन्ही बाजूनी दुतर्फा तुडुंब गर्दी भरलेली होती. शिवसेना प्रमुख दोन्ही हात वर करून सगळ्यांना आशीर्वाद देत होते. दोन्ही हात जेव्हा शिवसेना प्रमुखांची काचेजवळ होते, मी हिंमत केली. माझ्या दैवताला मी स्पर्श करू शकलो नाही. माझ्या दैवताच्या पाया मी कधी पडू शकलो नाही, तिथपर्यंत मी पोचू शकलो नाही, कारण मी त्यावेळेस खूप लहान होतो.
मी त्या काचेला हात लावण्याचा प्रयत्न केला आणि दोन्ही त्या काचेवर मी हात टेकवले. फक्त शिवसेना प्रमुखांचे दोन हात आणि माझे दोन हात यामध्ये फक्त काच होती. सुरक्षा रक्षकानं मला पकडलं आणि बाजूला केलं. पण असो, ती सुरक्षा होती. पण शिवसेना प्रमुखांच्या त्या स्पर्शानं जरी मध्ये काच होती, पण तो त्यावेळेचा झालेला मला तो स्पर्श आजही आशीर्वाद देतोय. त्यामुळं निष्ठा ही मरेपर्यंत नाराज. निष्ठा फक्त मातोश्रीवर आणि निष्ठा फक्त हिंदुत्ववादी विचारावर. जय श्रीराम, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.